नमस्कार सगळ्यांना. तर आज भोगीचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे. भोगीची जी काही आपण भाजी करतो, मिक्स व्हेजिटेबल ती भाजी म्हणतात त्याला. तर इथं त्याची सगळी तयारी करून घेतलेली आहे. त्याचबरोबर मसाले भातसुद्धा करायचा असतो, तर त्याचीसुद्धा साईडला तयारी करून घेतलेली आहे. आणि जे आपल्याला संक्रांतीसाठी ओवसायचं सामान असतं, तर ते मी एका साईडला काढून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता काळे तीळ आणि पांढरे तीळ आणलेले आहेत, जे की आपल्याला भाकरीसाठी सुद्धा लागतात आणि उद्यासाठी सुद्धा लागतात. तर हे सगळं सामान मी एकत्र आणलेलं आहे आणि सगळं निवडून घेतलेलं आहे. तिळगुळ जे काही मेन आहे, हा तिळाचा सण आहे म्हणून तिळगुळ आणलेले आहेत. हे बघू शकता ओसाचं जे काही सामान आहे तर ते मी या पिशवीमध्ये ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून एका साईडला सापडून जाईल लगेच. आणि सकाळी लवकर उठलेले आहे आणि आज मी मिस्टरांना हेच देणार आहे टिफिनमध्ये, जी काही आपली भोगीची भाजी, भाकरी आणि मसाले भात असतो, तर ते मी टिफिनसाठी देणार आहे. सॉरी, थोडासा माझा व्हॉईस हळू येत असेल, थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, पण मी तुमच्यासोबत व्लॉग शेअर करायचा म्हणून मग ठरवलं की
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचे प्रसंग वर्ल्डमध्ये स्वागत करते. तर आज आहे bhogi आणि आंघोळ वगैरे सगळी झालेली आहे आणि आता स्वयंपाकाला पहिल्यांदा लागते, कारण की अहोंना डब्याला हेच देणार आहे.
तर भोगीची भाजी करून घेण्यासाठी मी तुम्ही बघितलं साईडला जे काही जिन्नस आहेत तर ते उकळून घेतलेले आहेत. आणि इथे जी काही शेंगसोला आणि वांगं ठेवलेलं आहे, इथे सगळं तिखट मीठ वगैरे काढून ठेवलेलं आहे, लसूण खोबरं काढून ठेवलेलं आहे. आणि आता हे बघू शकता ह्याच्यामध्ये मी जे काही आपले बाकीचे घटक होते, जे की हरभरा, वाटाणा, शेंगदाणे आणि पावटा, तर यांना शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून मग ते शिजून घेतलेले होते. आणि आता फोडणी देणार आहे भाजीला.
ते कारळे भाजून घेतलेले आणि ते मिक्सरमधून काढून घेतले.
हे कारळे जे काही भाजून घेतलेले आहेत आणि मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत. आणि आता फोडणी देताना लसूण खोबरं वगैरे टाकायचं, तिखट मीठ वगैरे टाकायचं. आणि इथे बघू शकता मस्त अशी परतून भाजी घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हवं तेवढ्या प्रमाणात थोडंसं पाणी ओतून ती शिजायला ठेवायची आहे. आपल्या सातारा भागात किंवा मग बारामती साईडला अशा पद्धतीची भाजी केली जाते, पण पुण्यामध्ये हीच भाजी पातळ केली जाते.
दिसतंय का कुठे?
आणि जसं की बोराला खूप महत्त्व आहे आपल्या या संक्रांतीच्या ह्याच्यामध्ये, तर या भाजीमध्ये एकतरी बोर टाकलंच पाहिजे म्हणून मग ते मी टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे वरून किंवा तुम्ही शिजताना अगोदरसुद्धा तेलात परतून घेऊ शकता.
जे काही कारळं आपण भाजून घेतलेले आहेत ते. आणि आता भाजी तर झालेली आहे. भात करण्यासाठी इथे बघू शकताय की लसूण आणि थोडंसं खोबरं, आलं हे मी टेचून घेतलेलं आहे आणि त्याची फोडणी दिलेली आहे. आणि तुम्ही आता इथे बघू शकताय जे की आपले सगळे भाजी आहे वेगवेगळ्या पद्धतीची, जसं की वाटण जे आपण ह्याला घातलेलं आहे भोगीच्या भाजीला तेच आपण ह्यालासुद्धा घालणार आहोत मसाले भातासाठी. तर इथे आता मसाले भात तयार होईल.
आता भाजी करून घेते.
भाजी करून घेतलेली आहे आणि आता भाकरीची तयारी. भाकरीसाठी लागणारं मला जे की तीळ, पांढरे तीळ आणि काळे तीळसुद्धा घेतलेले आहेत.
दिसायला बघ मस्त दिसतो. ही आमच्या बायकोने स्वयंपाक बनवलेला आहे, तो बी आज पहिल्यांदाच बनवला आहे.
कारण की
तिला कधी बनवता आलं नाही, कधी बनवलंही नाही. आज ट्राय केलंय.
नाही कधी कधी न ते नैवेद्यासाठी बनवले,
ही छोटीशीच भाकरी पहिल्यांदा बनवली. टिकतंय का बघते. आणि इथं ही बघा, हे असं थापतंय. हे आहे आमचा बोका.
कारण की
आंघोळ करून आले आणि तसंच बसलंय परत. उशीर झालाय, कंपनीत जायचंय माणसाला. चालू आहे त्यांचं काम.
आतापर्यंत एक इथं केलीच नाही ना मी साजरी संक्रांत, कधी गावाकडे तर कधी. इथे आंघोळीसाठी भाकरी रेडी आहे.
तर तुम्ही बघितली ह्यांची कशी मस्करी चालू होती. ह्याचा अर्थ असा नाही आहे की स्वयंपाक केलेलाच नाही आहे आत्तापर्यंत, हेच की फक्त कधी गावाकडे कधी मम्मीकडे अशी संक्रांत साजरी केलेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता टिफिन भरलेला आहे, मस्त मसाले भात, भोगीची भाजी आणि भाकरी अशा पद्धतीने मस्त त्यांचा टिफिन तयार केलेला आहे.
तर अशा पद्धतीने सगळा स्वयंपाक हे ते झालेला आहे आणि आता सगळं घरातलं आवरून घेते. सगळा पसारा आता झालेला आहे. हे गेलेले आहेत ऑफिसला आणि
प्रत्युष थोडासा मस्ती वगैरे करत होता, त्याच्यामुळे त्याचा व्हॉइस येत होता. सो <laughs> आता इथे व्हॉइस वगैरे करते आहे. त्याचं एकच चालू होतं की पटकन आवर आणि आपल्याला बाहेर जायचं आहे.
राहिलेल्या भाकरी इथे करून झालेल्या आहेत. आता हा जो सगळा पसारा पडला आहे तो सगळा आवरून घेते.
आता देवपूजा वगैरे इथे करून घेत आहे आणि बाहेर जायचं आहे. तर हे कशासाठी आता बाहेर कुठे जाणार आहे हे तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये कळेलच. तर इथे देवाचा नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे आणि मस्त असं देवाची पूजा वगैरे झालेली आहे आणि नैवेद्य वगैरे सगळं दाखवून घेतलेलं आहे. आणि आता तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेल की मी कुठे गेलेले आहे, कशासाठी गेलेले आहे. तर पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका.
घरातलं kitchen सगळं आवरलं की असं वाटतं की सगळं काम झाल्यासारखं. तर नेहमीचं तेच आहे, सगळं आवरून घेतलेलं आहे आणि आता मस्त जेवण करून घेतात. तर अगदी बघू शकता ताट किती मस्त आहे आजचं. भाजी आणि जी काही मी कारळ्याची चटणी केलेली होती तर तीसुद्धा घेतलेली आहे. जी काही महत्त्वाची कामं होती तर ती करण्यासाठी बाहेर गेलेले होते आणि आता संध्याकाळ झालेली आहे. तर बघू शकताय की मेहंदी काढायला सुरुवात केलेली आहे आणि मेहंदी अगदी छान पद्धतीने काढलेली आहे. खूप वर्षातून मी मेहंदी खरं तर काढलेली आहे. खूप वर्षानंतर मी स्वतः काढते मेहंदी. कशी आली मला सांगा.
खरं तर महिलांना सगळ्या गोष्टी करायला आवडत असतात, पण आपल्याकडे जो काही टाईम असतो त्याचं मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. त्या सगळ्या गोष्टी करून आपल्याला आपल्या आवडीनिवडी जपायला लागतात. आणि संक्रांत म्हटलं तर अगदी महिलांच्या जवळचा सण, महिलांसाठी खूप आनंदाचा क्षण असं म्हणू शकतो, आनंदाचा सण आहे. आणि खरंच महिला ह्या सणाची फार आतुरतेने वाट बघत असतात आणि सगळ्या गोष्टी करत असतात. फायनली इथे तुम्ही बघू शकता माझी मेहंदी तयार आहे.
खूप वर्षानंतर मेहंदी काढलेली आहे आज. खूप वर्षानंतर काढली आहे तरी पण छान जमली आहे. प्रॅक्टिस नसतानाही, म्हणजे प्रॅक्टिस झाली किंवा प्रॅक्टिस असली तर किती छान जमेल. अशा पद्धतीने मला मेहंदी फार आवडते, पण होतच नाही काढायला. <laughs> पण आज म्हटलं होतं की वेळ काढून काढायचीच, त्याशिवाय झोपणार नाही. <laughs> ॲक्च्युली मागे पण काढायची होती, पण आता कंटाळा आला आहे. पण ठीक आहे, आता एका हातावरती तरी काढलेली आहे. चला, वाजलेले आहेत रात्रीचे 11:30 आणि उद्या संक्रांत आहे, तर मग पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे, त्याच्यामुळे लवकर उठायचं आहे. अहोंना जॉब आहे, सुट्टी नाही आहे, तर मग डब्याला द्यायचा प्रयत्न करणार आहे पोळे. बघूया काय होते. <laughs> चला, भेटूयात आपण उद्या.